हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे कॉर्न पकोडे. बघा, पावसाळ्यात तुम्ही बुट्टा नेहमीच भाजून खाता, पण अशा प्रकारे तुम्ही कॉर्न पकोडे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, अद्रक लसणाची पेस्ट, मिरची आणि जिऱ्याची दरदरीत पेस्ट, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. दोन बुट्टेचे दाणे मी काढून घेतलेले आहे. बघा, सुटसुटीत मक्याचे दाणे काढलेले आहे. तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. चला तर आता आपण मक्याचे दाणे घेतलेले आहे. त्यात मी बारीक चिरलेला कांदा घालून घेते आहे आणि मी कढीपत्ता पण चिरून घेते, कारण की अख्खा असला ना की आपण बाजूला काढून ठेवतो, हे आपल्या खाल्ल्या जातं. असे बारीक चिरलेला असेल तर कढीपत्ता. त्यात मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यावर मी मिरची घालून घेते आहे. बघा, मिरची आपल्या टेस्टनुसार घालायची आहे, कमी जास्ती प्रमाणात. त्यावर कोथिंबीर मी भरपूर घालते आहे. बघा, कोथिंबीरनी पण टेस्ट छान येते. आता चवीप्रमाणे मीठ, त्यावर थोडं धनेपूड, थोडं तिखट आणि हळद. आणि मी थोडी सोप घालते आहे क्रश करून. सोपीने ना खूप टेस्टी लागतं. सोप जेव्हा आपल्या दाताखाली येतं ना, टेस्ट खूप छान लागते कॉर्न पकोड्याची. आणि त्यावर आता थोडा ओवा, कारण पावसाळ्यात पोटाला थोडा त्रास होतो, बेसन वगैरे आपण काय खातो, त्यामुळे मी थोडासा ओवा घातलेला आहे. आणि आता हे मी ना छान मॅश करून घेणार आहे हाताने, म्हणजे त्याला थोडं पाणी सुटेल मक्याला. बघा, जेवढं जमेल तेवढं तुम्ही मॅश करून घेऊ शकता. आणि त्यावर आता थोडं बेसन पीठ आणि थोडी तांदळाची पिठी हे घालून आपण छान भिजवून घेणार आहोत. बघा, जसं लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. भरपूर पाणी घालायचं नाही आहे, कारण ते आपल्याला पकोडे करून घ्यायचे आहे त्याचे कॉर्न पकोडे. आणि आपण असं पण करू शकतो की अर्धे कॉर्न मिक्सरमधून काढायचे आणि अर्धे कॉर्न अख्खे ठेवायचे, त्याचे पण आपण तशाही टाईपने पकोडे करू शकतो. पण मी पूर्णच कॉर्न अख्खे ठेवलेले आहे. मी ह्या प्रकाराने दाखवते आहे यावेळेस कॉर्न पकोडे.
बघा, जेव्हा कॉर्नचे दाणे आपल्या दाताखाली येतात ना, तेव्हा हे पकोडे खूप टेस्टी वाटतात. बघा, तर आता आपल्या अशा कन्सिस्टन्सीमध्ये भिजवून तयार आहे डो. आता मी इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आता आपण पकोडे घालून घेणार आहोत. थोडं पहिले मीडियम फ्लेमवर मी गॅस ठेवते आहे, मधात थोडा वाढवणार आहे. आपल्याला हे खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहे. बघा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपण दोन्ही साईडनी हे पकोडे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. आणि माझ्या नवनवीन रेसिपीज, ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स आणि स्पिरिच्युअल ब्लॉग्स बघायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही हे पकोडे नक्की पावसाळ्यात करून बघा. बुट्टा आपल्याला आता वर्षभर मिळायला लागलेला आहे, त्याच्यामुळे त्यात आपल्याला नाविन्य वाटत नाही, पण पावसाळ्यात हे खायला काही मजा वेगळीच असते. बुट्टे आपण भाजून खातो पावसाळ्यात, त्याची मजा काय वेगळी असते. पकोडे करायची आणि ती खायची मजा काही औरच असते. चला तर माझ्या पद्धतीने पकोडे तुम्ही करून बघा आणि घरी सगळ्यांना खायला पण द्या आणि कसे वाटले ते सांगा. आवडल्यास कमेंटमध्ये सांगा मला कसे झालेले आहे ते. चला तर आता आपले पकोडे तयार झालेले आहे गोल्डन ब्राऊन रंगावर. आता ते आपण काढून घेणार आहोत. आणि हे पकोडे आता मी डिशमध्ये सर्व करणार आहे. हे ग्रीन चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत छान लागतात किंवा तसे पण ते छान लागतात. चला तर आवडल्यास मला सांगा कसे झाले आपले पकोडे. बाय.